14 मार्च 1928 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधिमंडळात महार वतन बिल सादर केले. 14 मार्च 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेतील वादविवादामध्ये कामगार विभागातील मुस्लिमांच्या चांगल्या कामगिरीबद्दल चर्चा केली. 14 मार्च 1955 रोजी अकोला येथे प्रांतिक अस्पृश्य परिषद संपन्न झाली. 15 मार्च 1943 रोजी रानडे गांधी अँड जिना हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केले. 15 मार्च 1947 रोजी स्टेटस अँड मायनॉरिटीज हा ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केला. 15 मार्च 1953 रोजी इंडो जापान सांस्कृतिक संघटन सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी भाषण केले. 15 मार्च 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हस्ताक्षरात बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची प्रस्तावना लिहून टाईप करण्यासाठी त्यांचा सचिव रत्तू यांच्याकडे सोपवली.